महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. रणसंग्राम नाशिक महानगरपालिकेचा आढावा प्रभाग क्रमांक 26 या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 26 मध्ये अशा एका व्यक्तीला भेटणार आहोत जी व्यक्ती 2012 ते 2017 या कालावधीमध्ये नगरसेवक पद त्यांनी उत्तमरित्या या ठिकाणी भूषवलेलं आहे आणि नंतरच्या कालखंडामध्ये त्यांचा गॅप काय गेला आणि आता जे 2025-26ची जी निवडणूक आहे महानगरपालिकेची, ती त्या निवडणुकीला ते कसे सामोरे जाणार या सर्वांची प्रश्नोत्तरे आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. खरं तर ती व्यक्ती एकनिष्ठ, पक्षाशी एकनिष्ठता कशी असावी हे त्यांच्याकडून आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि खास त्यांची ओळख म्हणजे एका पक्षामध्ये एकनिष्ठ राहून आणि स्कूटीमॅन नगरसेवक अशी त्यांची खास उपाधी लोकांनी त्यांना दिलेली आहे, नागरिकांनी त्यांना दिलेली आहे आणि त्याच व्यक्तीला आपण आता भेटणार आहोत. सचिन भाऊ नमस्कार, आपलं महाराष्ट्र क्रांती न्यूजमध्ये स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
आता 2025-26च्या निवडणुकीला आपण सामोरे जात आहोत. आज शक्यतो घोषणा होण्याची शक्यता आहे. तुम्ही 2012 ते 2017 या कालावधीमध्ये नगरसेवक पद भूषवलेलं आहे आणि आता 5 वर्ष गॅप गेल्यानंतर आता 25-26च्या निवडणुकीला तुम्ही सज्ज झालेला आहात.
हो.
काय म्हणून तुम्हाला ही निवडणूक लढवायची वाटते, काय सांगा?
2017 ते 2025 हा जो कालावधी जर आपण बघितला, जो प्रामुख्याने ह्या प्रभागामध्ये ज्या पद्धतीने विकास कामं होणं अपेक्षित होतं, ती विकास कामं कुठेही झालेली कोणत्याही नागरिकाला आणि मला स्वतःला आढळत नाही. विकास कामं तर जनतेच्या प्रश्न सोडवले नाही, म्हणजे इतके विकास कामं तर लांबच आहे, परंतु साधं एखादं रहिवासी दाखल्यासाठी सुद्धा नागरिकांना महिनोन महिने ताटकळत वाट बघावी लागते. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघून मी ही 2025-26ची निवडणूक लढवण्याचा मी निर्णय घेतला.
2012 ते 2017 या कालावधीमध्ये भरघोस मताने आपण विजयी झाला, तेवढं पाठबळ बी मतदारांचं होतं. परंतु नंतरची जी निवडणूक लागली त्या काळामध्ये तुम्ही म्हणजे थांबून गेलात, त्याचं कारण काय?
नाही, माझ्या काही कौटुंबिक आणि वैयक्तिक बाबी मला काही पूर्ण करायच्या होत्या.
त्या सगळ्या गोष्टीला मला किमान 5 ते 6 वर्ष लागणार होते. आणि म्हणून की राजकारण करत असताना किंवा समाजसेवा करत असताना त्या गोष्टीला आपण पूर्ण वेळ न्याय दिला पाहिजे. आणि ह्या माझ्या कौटुंबिक ज्या माझे काही कामं होते ते पूर्ण करण्यासाठी सुद्धा मला पूर्ण वेळ द्यावा लागणार होता. तर आता माझे कौटुंबिक सगळे कामं पूर्ण झालेले आहेत. आता मी जनतेला 100% वेळ देऊ शकतो.
आपण बघितलं सचिन भाऊ का बरेचसे पक्ष बदल होत आहेत, म्हणजे उमेदवार ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात तिकीट मिळवण्यासाठी ती धडपड असते, परंतु आपण पक्षाशी एकनिष्ठ आहात. तर त्या दृष्टीने CPMचा आपल्याला कसा पाठिंबा आतापर्यंत लाभला आणि इथून पुढं त्या पक्षाची आणि आपली रणनीती काय?
गेल्या 20 वर्षापासून मी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करतोय. 2012 ते 17मध्ये पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला उमेदवारी दिली आणि संपूर्ण पक्ष माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला आणि मला महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये त्यांच्या उमेदवारीवर मला जाण्याचं भाग्य मिळालं. गेल्या 20 वर्षापासून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून समाजातला प्रत्येक घटक, कामगार असेल, शेतकरी असेल, बांधकाम मजूर असेल, रिक्षावाला असेल, भाजी विक्रेता असेल किंवा छोट्यातलं छोटं म्हणजे की घरात एखाद्या घरी जाऊन धुनी भांडी करणारी आमची एखादी भगिनी असेल, अशा या समाजातल्या सगळ्या घटकांबरोबर मला काम करण्याचं चांगली संधी पक्षाने दिली.
भाऊ, आता आपण 2025-26 जी निवडणूक आहे, प्रभाग क्रमांक 26 मध्ये आपल्याला काय वाटतं का हा विकास होणं गरजेचं आहे? आता ऑनलाईनचा जमाना आहे, त्या दृष्टीने या प्रभागात काय होणं अपेक्षित आहे? आपण जर बघितलं तर पूर्णपणे कामगार वस्तीचा हा भाग आहे आणि कामगार जो आहे तो आपल्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे, त्यांच्यासाठी काय करणं अपेक्षित आहे, काय वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचं आहे की सातपूर अंबड लिंक रोडची आज भयानक मोठी दुर्दशा झालेली आहे. अंबड आणि सातपूर औद्योगिक वसाहतीला जोडणारा हा मुख्य रस्ता आहे आणि रोज लाखो कामगार त्या रस्त्याचा वापर कंपन्यांमध्ये येण्या जाण्यासाठी करतात. परंतु सध्याची जर विद्यमान परिस्थिती बघितली तर किमान 8 ते 10 अपघात दर महिन्याला होतात आणि 8 ते 10 जीव हे घेतले जातात. तर ही सगळ्यात पहिले माझी प्राथमिकता असेल की अंबड लिंक रोड हा रस्ता अतिशय नियोजनबद्ध आणि भविष्यामध्ये त्याला किमान 15-20 वर्ष खराब होणार नाही अशा दर्जाचं काम मी करण्याचा माझा प्राथमिक माझी मानसिकता असेल. माझा दुसरा जो मानस आहे की प्रभागामध्ये बहुसंख्य कामगार वर्ग आहे, तर प्रभागामध्ये एक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा, त्याच्यासाठीच्या जागेचा पण मी माहिती घेऊन ठेवलेली आहे. जर जनतेने मला संधी दिली तर एक शिक्षणाबद्दलचं महानगरपालिकेच्या माध्यमातून एक मोठी वास्तू मला उभी करायची आहे. आज आपल्या वार्डामध्ये मोठ्या हॉस्पिटलची महानगरपालिकेची मी 2012 ते 17 केंद्र, राज्य आणि महापालिकेच्या निधीतून 100 बेडचं हॉस्पिटल तयार करण्याचा माझा मानस होता. तो त्या काळामध्ये ती फायलींच्या प्रवासामध्ये तो काही पूर्ण झाला नाही, परंतु निश्चितच त्या फाईलचा प्रवास हा 2026 ते 2031 पर्यंत हा 100% पूर्ण करून एक हॉस्पिटल, म्हणजे जेणेकरून आपल्या परिसरातील गोरगरीब जे व्यक्ती आहेत, नागरिक आहेत, त्यांना मोफत आणि चांगल्या दर्जाचे उपचार मिळवून देण्याचं, जिथे रस्ता नसेल तिथे रस्ता, जिथे पाण्याची सोय नसेल तिथं पाण्याची सोय. आता गेल्या वर्षभरापासून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडून सुद्धा नाशिक शहरातल्या कानाकोपऱ्यामध्ये पाण्याची टंचाई. माझी प्राथमिकता असेल की काहीही झालं तरी निवडून आल्यानंतर 6 महिन्याच्या आत पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावायचा. मी 2012 ते 17मध्ये पाण्याचं 20 वर्षाचं नियोजन केलं होतं आणि त्या अनुषंगाने आपण एक कृती आराखडा तयार केला होता की 2042 पर्यंत होणाऱ्या लोकसंख्येचा अंदाज घेऊन प्रभागामध्ये कुठे कुठे पाण्याच्या टाक्या आणि त्याला जोडणाऱ्या मुख्य पाण्याच्या लाईन याचा मी कृती आराखडा 2012मध्येच तयार केलेला आहे. त्याची प्रभावी अंमलबजावणी या 5 वर्षामध्ये मी करेन. त्यानंतर मी 2012 ते 17 या काळामध्ये प्रत्येक भूखंडाला कंपाऊंड केलेलं होतं. गेल्या 9 वर्षामध्ये त्या भूखंडांवर मोठ्या प्रमाणामध्ये काम होणं अपेक्षित होतं. तर बहुसंख्य ठिकाणी जे आता तुम्ही मागा शब्द वापरला की सोशल मीडियाच्या या दुनियेत आज नागरिक सोशल मीडियामध्ये इतके गुंफून गेलेले आहेत की त्यांना ठीक आहे टेक्नॉलॉजीचा वापर हा गरजेचा आहे, परंतु त्याचा वापर हा अति झालेला आहे आणि त्याच्यातून कुठेतरी तरुण पिढी बाहेर काढण्यासाठी जिथे जिथे मोकळे भूखंड आहेत ज्यांना आपण कंपाऊंड करून ठेवलेले आहेत, ते सुरक्षित केलेले आहेत, त्या प्रत्येक भूखंडामध्ये मल्टीपर्पज व्यायामशाळा असेल, जॉगिंग ट्रॅक्स असतील, लहान मुलांची खेळणी असेल, जिथे गरज असेल तिथं उद्यान असेल, अशा पद्धतीचं नियोजन येणाऱ्या काळामध्ये माझं आहे, जेणेकरून घरातला वयस्कर व्यक्ती असेल, महिला भगिनी असेल किंवा तरुण असेल, त्याला त्याच्या आवडीनुसार त्या उद्यानाचा किंवा त्या गार्डनचा किंवा त्या जॉगिंग ट्रॅकचा वापर हा प्रभावीपणे करता येईल. हा माझा एक मोठा उद्देश आहे. पाण्याचा प्रश्न असेल, गटारीचा प्रश्न असेल, नवीन विकसित होणाऱ्या वसाहती या भागामध्ये होतच राहणार आहे. परंतु भविष्यामध्ये माझं असंही नियोजन आहे की जिथे नवीन वसाहत विकसित होईल त्याच्या अगोदरच सुविधा तिथे पुरवून द्यायच्या, जेणेकरून जे नागरिक तिथे राहायला येतील त्यांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होता कामा नये. हा झाला विकास कामासंदर्भातला कृती आराखडा. त्याच्यानंतर आम्ही बांधकाम मजुरांचा 2008पासून आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून महामंडळ स्थापन करून घेतलं. आज बांधकाम मजुरांना मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा लाभ होतो. तशाच प्रकारचा लाभ धुनी भांडी करणारी आमची भगिनी असेल, रिक्षावाला असेल, भाजी विक्रेता असेल, यांचेसुद्धा मंडळ स्थापन करून यांनासुद्धा एक सामाजिक सुरक्षा मिळाली पाहिजे. नगरसेवकाच्या कामाव्यतिरिक्त ही सुद्धा जबाबदारी माझी असेल, ते सुद्धा पूर्ण करण्याचं आमच्यामध्ये.
नगरसेवक म्हटलं म्हणजे नागरिकांना त्यांच्याकडून अपेक्षा असतात रस्ते, वीज, पाणी आणि आरोग्य, शिक्षण.
आपण जर तुम्ही आताच उल्लेख केला तर लिंक रोडची दुर्दशा झाली. आता जवळजवळ 7 वर्ष होत आलेले आहेत, प्रशासन लागू आहे. प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे ही परिस्थिती ओढवली की जे शासन करते होते त्यांच्यामुळे काय?
नाही, मुख्य प्रशासनाची याच्यामध्ये कोणतीही चूक नसते. जे शासनकर्ते असतात त्यांच्या प्रशासनाकडे पाठपुरावा असतो.
हं,
2013मध्ये मी ज्यावेळेस नगरसेवक होतो त्यावेळेस हा अंबड लिंक रोड हा एक सिंगल रस्ता होता.
हं,
मी नगरसेवक झाल्यानंतर त्याला डिवायडर टाकलं आणि त्याला चौपदरी केलं.
हं,
परंतु त्याच्यानंतर किमान 7 ते 8 वर्षानंतर डांबराचा एक लेअर येणं अपेक्षित होतं, परंतु फक्त खड्डे बुजून त्याच्यावर तात्पुरती मलमपट्टी केली गेली. जर एक एसीचा एक लेअर म्हणजे डांबराचा एक छोटा लेअर असतो, तो जर गेल्या 7-8 वर्षानंतर मारला असता तर ह्या रस्त्याचा दर्जा निश्चितपणे या कुंभमेळ्यात सुद्धा त्याला करायची परत गरज भासली नसती.
हं, हं. तुम्ही कुंभमेळ्याचा विषय काढला भाऊ. आता नाशिकमध्ये एक प्रकरण मोठं गाजतं आहे, वृक्षतोड. तसंच आपला प्रभाग देखील निसर्गरम्य वातावरणाने नटलेला आहे. ते वृक्षतोडीबाबत मोठमोठे आंदोलनं झाले. काय वाटतं, वृक्ष तोडणं हे प्रशासनाने थांबवलं पाहिजे होतं का ते जे चालू आहे ते योग्य आहे? काय वाटतं?
निश्चितच प्रशासनाने थांबवलं पाहिजे. याच्यामध्ये नाशिक महानगरपालिकेनेच वृक्ष लागवड केलेली आहे आणि ती तोडायची परवानगी सुद्धा नाशिक महानगरपालिकेला होती.
हं,
शेवटी झाडं लावणं, त्याचं संगोपन करणं, इतक्या वर्षामध्ये त्यांना मोठी करणं मुख्य ऑक्सिजनचा स्रोत आहे.
हं,
परंतु तुम्ही नाशिककरांचा कराचा पैसा वापरून तिथं वृक्ष जर तुम्हाला भविष्यामध्ये तुमचं काही नियोजन होतं, तुम्ही 20-20 वर्षाचा जर डेव्हलपमेंट प्लॅन तयार करतात तर त्याचं वृक्षारोपण करताना पण त्याच नियोजन पद्धतीने झालं पाहिजे.
हं, हं,
तुम्हाला माहिती आहे की हा रस्ता 30 मीटरचा आहे का 60 मीटरचा आहे, तुम्हाला माहिती आहे हा मोकळा भूखंड 1 एकरचा आहे का 10 एकरचा आहे, भविष्यात आपल्याला इथे इमारत करायची, त्या हिशोबाने जर तुम्ही वृक्षारोपण केलं तर निश्चितच मला नाही वाटत कुठेही जर वृक्षारोपण केलेलं असेल तर एकही झाड तोडण्याची गरज पडेल.
हं, हं, हं,
ज्या अर्थी महानगरपालिकेने तिथे वृक्षारोपण केलं होतं आणि साधू संतांना मुळातच ते नावच तपोवन आहे आणि साधू संतांना तप करण्यासाठीचं वन हा त्या तपोवनाचा मुख्य अर्थ आहे.
हं, हं, हं,
आमच्या पक्षाने त्याबाबत स्पष्ट भूमिका घेतलेली आहे.
हं.
आमचा तपोवनातील एकही झाड तोडण्याला आमचा स्पष्टपणे विरोध आहे.
भाऊ, आपल्या प्रभागामध्ये एक प्रमुख समस्या नागरिकांना भेडसावते ती म्हणजे स्मशानभूमी. आपल्याला आता या ठिकाणाहून प्रेत कधी अंबडला न्यावं लागतं, कधी विनायनगरला न्यावं लागतं, कधी सातपूरला न्यावं लागतं, कधी कोणी गंगेवर नेतात. तर तो महत्त्वाचा प्रश्न सोडवण्यासाठी आपली अशी काही आयडिया आहे का? का या ठिकाणी म्हणजे तुमच्या काही मनात आहे का स्मशानभूमीची?
स्मशानभूमीचा विषय अतिशय गंभीर आहे. स्मशानभूमी करण्यासाठी कोणत्याही महानगरपालिकेला असेल किंवा ग्रामपंचायतीला असेल गॅझेटेड जागा लागते.
हं, हं,
एखादी जागेवर स्मशानभूमी करायची असेल त्याला ते गॅझेटेड जागेचा दर्जा मंजूर करावा लागतो, तो शासनाच्या हातात असतो.
हं, हं,
मी माझ्या 5 वर्षाच्या काळामध्ये शासन स्तरावर त्याचा पाठपुरावा करून शासनाच्या एखाद्या जागेवर स्मशानभूमी करण्याचा, गॅझेटेड स्मशानभूमी करण्याचा मी प्रयत्न करेन.
हं.
भाऊ, आपल्या काळामध्ये जे रस्ते झाले त्याचा दर्जा आतापर्यंत कसा आहे आणि आता नवीन पद्धतीने जे रस्ते असतील, विविध सुविधा असतील, त्याच्यामध्ये काय तफावत आढळते तुम्हाला, काय करणं गरजेचं आहे?
त्यावेळेस मी रस्ते करताना प्रामुख्याने जे नियोजन केलं होतं, तर आपण चुंचाळे गाव असेल, संजीवनगर असेल, विराटनगर, अंबिका संकुल, म्हाडा, जाधव संकुल, पाटील पार्क, बोर टाउनशिप, बऱ्याच भागांमध्ये रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण केलं होतं.
मला
परंतु त्या प्रत्येक भागामध्ये जर आपण चुंचाळे गावात गेला, संपूर्ण चुंचाळे गावाचं आपण कॉन्क्रिटीकरण केलं होतं. परंतु भविष्यामध्ये पुन्हा अंडरग्राऊंडला तोडावा लागू नये म्हणून पहिले तारा भूमिगत केल्या.
अंडरग्राऊंड.
जिथे पाण्याच्या लाईन नव्हत्या तिथं पाण्याच्या लाईन टाकल्या, जिथे भुयारी गटार नव्हती तिथं भुयारी गटार टाकली आणि त्याच्यानंतर ते कॉन्क्रिटीकरणाचं काम केलं. त्यामुळे झालं काय का त्या रस्त्याचं आयुष्य जिथं जिथं मी कॉन्क्रिटीकरण केलं ते ह्याच पद्धतीने केलं आणि प्रत्येक रस्त्याचं आयुष्य किमान 35 वर्षाचं मी निर्धारित केलं. 35 वर्षामध्ये त्या रस्त्यावर डागडुजीसुद्धा करण्याची गरज पडणार नाही.
भाऊ, कुठलाही कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आपण घेतला तुम्ही स्वतः, तर खास करून आम्हाला तुमच्या मागं लहान जे बालगोपाल आहे ते पाहायला मिळतात, त्याचं नक्की जादू काय?
त्याची जादू काहीच नाही. मुलांना एक अपेक्षा असते की एक सामाजिक कार्यकर्त्याबरोबर प्रत्येकाची असते मानसिकता की एखाद्या, आता मी नगरसेवक होतो त्यावेळेस मुलांचं भाऊ नगरसेवक माझा मित्र पाहिजे म्हणून लहान मुलं माझ्याशी ओळख परिचय करायची, शिक्षण करायची. याच्या पलीकडे अशी काही वेगळी जादू नाही.
आता 2017 नंतर तुम्ही आम्ही तुम्हाला फोर व्हीलरमध्ये बघतो, 2012 त्याच्या अगोदरचा काळ तुम्हाला स्कूटीवर फिरताना बघितलेलं आहे नागरिकांनी खास उपाधी स्कूटी मॅन नगरसेवक असे दिलेले, त्याची नक्की त्याची जादू काय?
हो. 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 नाही, त्याची जादू वगैरे काही नव्हती. त्याच्यामागे आर्थिक विषय होते. मी निवडून यायच्या पहिले माझ्याकडे फॉर्च्युनर होती, परंतु नगरसेवक झाल्यानंतर मला स्वतःचं कमाईचं कोणतेही साधन माझं राहिलं नाही आणि मग ती आर्थिक परिस्थिती ढासळत गेली आणि त्या परिस्थितीला अनुसरून माझ्याकडे ती ॲक्टिवा गाडी आली. म्हणजे फॉर्च्युनरवरून ॲक्टिवावर येणारा मी एकमेव नगरसेवक होतो.
हो, म्हणजे त्या अनुषंगाने तुम्ही नागरिकांपर्यंत एक 2 ते 5 मिनिटापर्यंत पोहोचू शकत होते.
हां. हो, हो, हो. नाही, पोहोचण्याचा पण प्रयत्न होता. त्याच्यामध्ये दोन्ही होतं की मला टू व्हीलरवर प्रवास करून लवकर लोकांपर्यंत भेटता येत होतं आणि जो पक्षाची विचारधारा आहे की कोणत्याही कामासाठी पैसे घ्यायचे नाही आणि मतासाठी पैसे द्यायचे नाही, ह्या भूमिकेतून मी कार्यकर्ता तयार झालेलो आहे. आणि पद आल्यानंतर मी त्या विचारधारेशी एकनिष्ठ राहिलो आणि त्या विचारधारेची मी कोणाकोणाही एक रुपयाने घेतला. त्याच्यामुळे काय झालं की माझे उद्योगधंदे जे होते ते सगळे बंद पडले, उत्पन्नाचं साधन बंद पडलं. मला माझी चारचाकीसुद्धा विकावं लागली होती आणि त्याच्यानंतर मला ॲक्टिवाशिवाय पर्यायच नव्हता.
म्हणून ते 5 वर्ष तुम्ही थांबण्याचा प्रयत्न.
हां, हो.
भाऊ, आता आपण बघितलं तर बाकी राजकीय पक्षांचा पॅनल तयार झालेला आहे, सगळ्या गोष्टी प्रचार चालू आहे, परंतु आपल्या पक्षामध्ये 2 महिला आणि 2 पुरुष पाहिजे. आता तुमची त्या बाबतची रणनीती कशी आहे नगरपालिका?
पक्षाचा पॅनल तयार आहे, परंतु महाविकास आघाडीच्या स्थापनेसाठी सुद्धा पक्षाचा आग्रह आहे, तर त्याच्यामुळे आपण एक जागा रिक्त ठेवलेली आहे. जर महाविकास आघाडी झाली तर महाविकास आघाडीबरोबर, नाही झाली तर आपण स्वतंत्र आपला पॅनल घेऊन रणांगणामध्ये उतरण्याची आपली तयारी आहे.
अशीच आहे. तर अशा पद्धतीने आपण जर बघितलं तर सचिन नामदेव भोर यांनी 2012 ते 2017 या काळामध्ये नगरसेवक म्हणून केलेलं कार्य आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या काळामध्ये झालेले जे रस्ते असतील, विजेची व्यवस्था असेल, आरोग्याची व्यवस्था असेल, शिक्षणाचं कार्य असेल, त्यांनी कशा पद्धतीने त्या गोष्टीला ते सामोरे गेलं आणि त्याची गुणवत्ता, त्याचा दर्जा आता काय आहे. त्यांनी पहिले अंडरग्राऊंड करण्याचा प्रयत्न केला जेणेकरून याची रस्त्याची क्वालिटी तशीच राहील आणि त्याचं आयुष्य वाढेल, अशा पद्धतीने त्यांनी त्या 5 वर्षामध्ये कार्य केलेले आहे. म्हणून त्यांचे अजूनही कामं जशाच्या तसेच आहेत. आपण जर बघितलं तर त्यांचं फिरणं आणि त्यांचा स्वभाव जो आहे तो एकदम मंजूर आणि शांत स्वभावाचे सचिन नामदेव भोर हे आहेत. 2017 ते 2012, 2012 ते 17 या कालावधीच्या पहिले देखील नागरिकांपर्यंत जास्तीत जास्त लवकर कसं पोहोचता येईल म्हणून त्यांनी ते दुचाकीचं साधन वापरलं होतं आणि त्याच्यानंतर काही आर्थिक बाबीमुळं त्यांना ते वापरावं लागलं, परंतु लोकांच्या मनात ही जी त्यांची भावना आहे ती घर करून गेली. आणि आजही आपण बघितलं तर कुठलाही राजकीय कार्यक्रम असेल किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असेल तर ज्येष्ठांपेक्षा लहान बालगोपाल त्यांच्या मागं जास्त फिरताना आपण बघतो. म्हणून तो नगरसेवक कसा असेल, त्याचे विचार कसे असतील आणि आताच त्यांनी सांगितल्याप्रमाणे पुढच्या 5 वर्षात मला मतदारसंघामध्ये या प्रभागामध्ये काय करायचं आहे त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून हे जी प्रभाग क्रमांक 26ची जी जनता आहे, जो मतदार राजा आहे, त्यांना या 2025-26च्या निवडणुकीमध्ये नगरसेवक कशा पद्धतीने बनवेल आणि पुन्हा एकदा 2017 नंतर सचिन नामदेव भोर हे प्रभाग क्रमांक 26 मध्ये नगरसेवक दिसतील ही आशा आपण व्यक्त करूया. अशाच मुलाखती पाहण्यासाठी आपण बघत राहा महाराष्ट्र क्रांती न्यूज. शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.